बालशाहीर ओवी काळे, राज्यस्तरीय बालशाहीर पुरस्काराने सन्मानित ही कन्या आज या ठिकाणी एक पोवाड्याचं गायन गात आहे. अनेक पुरस्कार प्राप्त त्या कन्येला या ठिकाणी झालेला आहे. तिनं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्यावर आणि अनेक महापुरुषांचे वेगवेगळे पोवाडे तिने या ठिकाणी गायलेले आहे. आज शिर्डीमध्ये येऊन ती आपल्या समोर एक पोवाडा सादर करत आहे.
प्रथम नमन शिवरायास, प्रथम नमन शिवरायास, शाहू फुले आंबेडकरास, संत नामदेव तुकारामास, एकनाथास जोडितो हात. तपावर ताप तुंतुण्याचा, तपावर ताप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. अण्णाभाऊंचा गाते गुणगान जी जी जी, अण्णाभाऊंचा गाते गुणगान जी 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 जी. जिल्हा सांगली, तालुका वाळवे, ए जिल्हा सांगली, तालुका वाळवे, वाटेगाव छोटे तुंदार वाटे, इथलेच साठे. वानुबाई भाऊ मंग साठेला, वानुबाई भाऊ मंग साठेला, 1920 त्या सालाला, 1920 त्या सालाला, ऑगस्ट 1 तारखेला, ऑगस्ट 1 तारखेला, पुत्रे कहिरा आईचा जन्मला, पुत्रे कहिरा आईचा जन्मला, तुकाराम ठेवले बघा नावानजी जी, तुकाराम ठेवले बघा नावानजी जी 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 जी. जिल्हा सांगली, तालुका वाळवे, ए जिल्हा सांगली जिल्ह्यात वाटेगाव आणि या वाटेगावात भाऊमंग आणि वानुबाई यांना पाच मुलं. सर्वात लहान तुकाराम म्हणजे साहित्य रत्न, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, दारिद्र्याशी झुंज देणारा मातंग, अन्यायाशी सतत संघर्ष करणारा मातंग. आणि हा तुकाराम. तुकारामाला लहानपणापासून प्रखर बुद्धी, अफाट निरीक्षण शक्ती आणि अभ्यास प्रवृत्ती. आई वडिलांना वाटलं शिक्षणानं माणूस मोठा होतो, कामधंद्याला लागतो, म्हणून तुकारामाला शाळेत घालायचं ठरवलं. त्यावेळेची शाळा म्हणजे मांगा माराची मुलं वर्गाबाहेर, तसं वनाची मुलं वर्गात. तुकारामाचा पहिला दिवस आणि पहिला दिवस बाहेरच गेला. तसा तुकाराम पैलवान कुस्तीचा लय शोध, लेझिम दांडपट्टा खेळण्याचा लय तरबेज. आणि मग दुसरा दिवस उजाडला आणि काय घडलं, काय घडलं, काय घडलं? दुसरा दिवस शाळेचा भरला. दुसरा दिवस शाळेचा भरला, तास एक चालला, प्रकार बघा पुढे, तास एक चालला. मास्तरनं हजेरी सुरू केली, मास्तरनं हजेरी सुरू केली. तुकारामाची पाळी आली, तुकारामाची पाळी आली. अभ्यासात आई गई तू केली, अभ्यासात आई गई तू केली. रागानं छडी फेकून मारली, रागानं छडी फेकून मारली. तवा दीड दिसत शाळा सुटली, हजी जी जी. तवा दीड दिसत शाळा सुटली, अजी जी जी. तवा दीड दिसत शाळा सुटली, अजी जी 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 जी. बालवयातच तुकारामाचा विवेक जागृत होता. माझी चूक काहीच नसताना मला छडी फेकून मारली, असे अनेकारक शाळाच मला नको. शाळेला रामराम केला, पण खोडकर आणि खेळकर तुकाराम गप्प बसणार कसा? सुंपारंभे खेळ, शिकार करणं, गाणी म्हणायचं म्हणतात छंद. अशातच सराट तालुक्यातील रेठरे गावी तमाशाला गेले. तमाशा मध्येच बंद करून एका भला मोठा बेलदार मिशावाला भास्कर भाषण देऊ लागलं. ते भाषण होतं देशभक्तीचं, ते भाषण होतं गुलामी करण्याचं, ते भाषण होतं मरणाचं. आणि भाषण देणारी व्यक्ती होती क्रांती सिंह नाना पाटील. त्यांचा तो बोल तुकारामाच्या बालमनावर खोलवर रुतून बसला आणि तुकाराम स्वातंत्र्य झाल्यास सरसावीत झाले. अशातच भयंकर मोठा दुष्काळ पडला आणि इतर पोटासाठी माणूस सैरावैरा झाला. त्या काळात चिळ्या पिळ्यांची भूक भागवण्यासाठी, पाच लेकरं जगवण्यासाठी वानुबाई हतबल झाली, वानुबाई हतबल झाली. होते भाऊराव मुंबईला बागेत माळी कामाला, वनबाईने निरोप धाडला, तुकाराम हा बिघडून गेला. वनबाईने निरोप धाडला, तुकाराम हा बिघडून गेला. दुष्काळ आला गावाला, दुष्काळ आला गावाला. गसकुटका मिळान पोटाला, गसकुटका मिळान पोटाला. तवा विचार करावा पहिला, यावा लवकर तुम्ही गावाला. भाऊरावांनी निरोप दिला आणि भाऊराव होते भाऊराव गावाला. मुंबईला जायचं बेत ठरला, पैसा पाणी नव्हतं खिशाला. मग पायी प्रवास सुरू केला. थकून बागून सातारा आला, थकून बागून सातारा आला. तवा मुक्काम तिथंच केला. अन्न पाणी नव्हतं पोटाला, तिथं जात जाईना प्याला. गाठलं कसं तरी पुणे शहर, गाठलं कसं तरी पुणे शहर. आलं बाबा रेल्वे स्टेशनावर, तिथं भेटला कंतरदार तो रेल्वेचा कामगार. तिथं भेटला कंतरदार तो रेल्वेचा कामगार. राम राम साहेब, राम राम. सातारकरच्या लांबून आले आहे साहेब, कानपिन आहे का जरा उतरून काय म्हणतोय? ए गत खंडाळा डोंगर तिथं फोडायचा डोंगर, गत खंडाळा डोंगर तिथं फोडायचा डोंगर, तिथं डोंगर फोडा याला सारा लवाजमा निघाला. तिथं डोंगर फोडा याला सारा लवाजमा निघाला. काम खरतर जमन त्याला, काम खरतर जमन त्याला, फोड उठले बघा हाताला, फोड काम खरतर जमन त्याला, फोड उठले बघा हाताला, फोड उठले बघा हाताला. पुढं गाठलं त्यांनी कल्याण, तिथं होती कोशाची खाण. पुढं गाठलं त्यांनी कल्याण, तिथं होती कोशाची खाण. काम धरलं तिथं दोघानं, काम धरलं तिथं दोघानं, होत भयानक वातावरण. काम धरलं तिथं दोघानं, होत भयानक वातावरण. एक माणूस भरती झाला, बाहेर सोडत नव्हती र त्याला. एक माणूस भरती झाला, पण सोडत नव्हती र त्याला. चिंता पडली भाऊरावाला, चिंता पडली भाऊरावाला. लय विचार मनात केला, लय विचार मनात केला. तिथं गाठला रे वचमन, नाव त्याचं होत पठाण. तिथं गाठला रे वचमन, नाव त्याचं होत पठाण. भाऊरावाचं गोड बोलणं, भाऊरावाचं गोड बोलणं, भाऊरावाचं गोड बोलणं, सारी हक्कत मानली त्यानं. भाऊरावाचं गोड बोलणं, हक्कत मानली त्यानं. पठाण दादा, पठाण दादा, मी मुंबईला माळी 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 काम करतो. मला मुंबईला जाणं फार गरजेचं आहे. माझ्यावर दया करा, माझ्यावर दया करा. दयाली बघा पठाणाला, दयाली बघा पठाणाला, अर्ध्या रात्री आला मदतीला, अर्ध्या रात्री आला मदतीला. धीर देऊन तो बोलला, कोण जागा मी हाय गस्तीला. धीर देऊन तो बोलला, कोण जावा मी हाय गस्तीला. धीर देऊन तो बोलला, कोण जावा मी हाय गस्तीला. अशी कळो ना मोजी शाळा, चुकीला डोळा घातला बाई खळा, घातला बाई खळा जिर अजी, घातला बाई खळा जिर अजी, घातला बाई खळा जिर अजी. बाई खळ्या तिची चांदीबी, बाई खळ्या तिची चांदीबी. बाई डेशिंग वाजवती उभी, बाई डेशिंग वाजवती उभी. चांद बीबीला भाऊरावांनी पाहिलं. भाऊराव बोलू लागले, बाई बाई, आम्ही गावाकडून आलो, आम्हाला आसरा नाही, 4-5 मुलं आहे, आम्ही उभा राहण्यापेक्षा आम्हाला आसरा द्या. मुंबईच्या कापड मिलमध्ये गिन्नी कामगार म्हणून काम करत असताना तुकाराम तुकारामच राहिले नाहीत, अण्णाभाऊ साठे अण्णाभाऊ साठे म्हणून सर्वात लोकप्रिय झाले. पानिपतचा पोवाडा, बर्लिनचा पोवाडा, बंगालची आग, पंजाब दिल्लीचा दंगा, इतका तुफान गाजला. अरे भारतातच नव्हे तर भारताबाहेर अण्णाभाऊंचं नाव झालं. रशियाच्या चौका चौकात छत्रपती शिवरायांचा पोवाडा गाजवणारे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्याकडे वळले, साहित्याकडे वळले. माय बाप रसिको, बंधू आणि बहिणींनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. 3 दिवस शाळेत गेलेल्या व्यक्तीने, 3 दिवस शाळा, 3 दिवस शाळेत गेलेल्या व्यक्तीने 35 कादंबऱ्या, 13 कथासंग्रह, 13 महान पोवाडे, एक प्रवास वर्णन लिहिणे हा जगातला आगळा वेगळा चमत्कार आहे. जगातला आगळा वेगळा चमत्कार आहे. बंधू आणि बहिणींनो, तरुण मुलांनो, हे ध्यानात घ्या. जी व्यक्ती 500 किलोमीटर चालत गेली, तीच व्यक्ती विमानानं रशियाला गेली. हे ज्या वेळेस तुमच्या मनात राहील, त्याच वेळेस भविष्य उलगडता येईल. असे साहित्य रत्न साठे, असे साहित्य रत्न साठे विद्वान मोठे, अभिमान वाटे विद्वान मोठे. भारतवर्षात नवन घडले, भारतवर्षात नवन घडले, चंद्र सूर्याला कोड पडले, चंद्र सूर्याला कोड पडले, कीर्तीचे कारंजे उडले, कीर्तीचे कारंजे उडले, मतंगाचे नाव जगी झाले ओ जी जी, मतंगाचे नाव जगी झाले ओ जी जी, मतंगाचे नाव जगी झाले ओ जी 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 जी. साहित्यरत्न, साहित्य सम्राट, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
धन्यवाद. या ओवीच्या पोवाड्याला साईबाबा संस्थानचे चेअरमन.